मी अश्विनी नवनाथ वाबळे. आम्ही आता वणीला आणि दिंडोरी प्रणित चाललेलो आहे.
कोणाच्या माध्यमातून?
दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून चालले. त्यासाठी आम्हाला उषाताई कानडे, तुलसीताई भोर आणि सीमाताई खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सर्व महिलांना मोफत देवदर्शन घडवल्याबद्दल मी सर्व महिलांच्या वतीने आभार मानते.
काय तुमचं नाव सांगा.
माझं नाव अश्विनी शिवाजी वाबळे.
आता कुठे चालले बसमधून तुम्ही?
वणीच्या सप्तशृंगी वणीला.
वणीला चालले. कोणाच्या माध्यमातून चालले तुम्ही?
तुलसी भोर, उषा कानडे आणि सीमा खिलारी यांच्या मार्फत चाललेलं आहे.
किती दिवस यात्रा चालणार आहे माहिती?
5 दिवस.
5 दिवस यात्रा चालणार आहे. कसं नियोजन आहे?
छान आहे, एकदम छान आहे. नाश्त्याची सोय आहे, जेवण वगैरे छान आहे आणि तिथून पण दर्शनाला रोपवेची सोय केलेली आहे त्यांनी.
रोपवेची सोय केलेली
केली आहे. उत्तम सोय आहे.
आता देवीकडे काय साकडं घालणार आहे तुम्ही?
देवीकडे हे साकडं घालणार आहे की सर्व उमेदवार निवडून यावे म्हणून.
ठीक आहे. काय तुमचं नाव सांगा.
त्रिवेणी बाळू बांगर.
तर तुम्ही कुठे चालले आहेत?
आम्ही आता सप्तशृंगीच्या दर्शनासाठी चाललो आहे.
कोणाच्या माध्यमातून चालले ते?
तुलसीताई भोर, सीमाताई, उषाताई यांच्या माध्यमातून चाललो त्यांनी तिथली आमची सगळी सोय केली आहे.
यांच्या माध्यमातून चालले. कशा पद्धतीची सोय आहे तिथे?
नाश्त्याचं उत्तम सोय केली, सकाळच्या भरी दुपारच्या जेवणाची सोय केली आणि तिथे दर्शनाची पण सोय केलेली आहे व्यवस्थित.
या तिन्ही उमेदवारांना तुम्ही काय आशीर्वाद देणार आहात?
त्या उमेदवारांना आम्ही असं सर्व महिला, जेवढ्या महिला आहेत तेवढ्यांतर्फे मी सांगते की सगळ्या भरघोस मताने विजय करून देऊ आणि चांगल्या बहुमताने त्यांच्या पाठीमागे उभे राहू.